सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी पहाटेच्या शपथविधीबाबत पवारांना कल्पना दिली होती असं विधान करत खळबळ उडवून दिली होती. याबाबत आता थेट शरद पवार यांनीच मोठं विधान केलंय. पहाटेचा शपथविधी झाला नसता तर राज्यातील राष्ट्रपती राजवट उठली नसती असं मोठं विधान शरद पवार यांनी केलंय. ते पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पॉलिटिकल मिस्ट्री सुरू आहे, ज्यावर अजूनही प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात. फडणवीस म्हणले होते की अजित पवारांसोबत जे सरकार झालं त्याची माहिती शरद पवारांना होती. अजित पवार देखील याबाबत काहीच बोलत नाहीत. नेमकं काय घडलं होतं ते तुम्ही स्पष्ट करा, असा सवाल शरद पवार यांना पत्रकार परिषदेत विचारण्यात आला. तेव्हा त्यावर पवारांनी केलेल्या विधानानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. सरकार बनवण्याचा एक प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाचा फायदा एकच झाला की राष्ट्रपती राजवट होती ती उठली. ती उठल्यानंतर काय घडलं ते तुम्हा सर्वांनाच माहीत आहे असं शरद पवार म्हणाले आणि उपस्थितांमध्ये हशा पिकला. राज्यात तेव्हा तसं काही घडलं नसतं तर राष्ट्रपती राजवट उठली असती का आणि उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले असते का, असं शरद पवार म्हणाले. याबाबत अधिक माहितीसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. धन्यवाद.